Rajbhavan maharashtra राज्याच्या राज्यपालांचं हे निवासस्थान. एकूण 144 एकरमध्ये तीन बाजूने याला समुद्राने वेढलंय. परिसरात खूप सारे हेरिटेज वास्तू आहेत. 2016 साली सापडलेलं ब्रिटिशकालीन बंकर आहे. सोबत स्थानिक कोळी लोकांचं पुरातन मंदिर देखील आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात त्या सर्व जागा तर पाहणारच आहोत, त्यासोबतच तिकडून दिसणारा सूर्योदयाचा विहंगम नजारा, अटल उद्यान आणि या वास्तूविषयीची काही ऐतिहासिक माहितीसुद्धा जाणून घेणार आहोत.
On platform number 3, 3 hours 6 minutes slow local for Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
सकाळी 6च्या आत राजभवनला पोहोचायचं असल्याकारणाने बदलापूरहून पहाटेची पहिली गाडी पकडली. गाडी तशी खालीच आहे. मुंबईला खरेदीला जाणारी लोकच जास्त आहेत. 2 तासांचा प्रवास असल्याने गाडीतच एक झोप काढून घेतली व त्यानंतर पहाटे 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचलो. तिकडे मला माझा मित्र मंदार भेटणार आहे, जो ठाण्याहून येतोय. त्यासोबतच मी राजभवनला चाललोय. गुड मॉर्निंग सगळ्यांचं, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आता मी आलेलो आहे मुंबईला आणि मुंबईतल्या मलबार हिल या परिसरात आपण जाणार आहोत. मलबार हिल या परिसरात खूप सारी शासकीय इमारती आणि खूप साऱ्या शासकीय बंगले आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला झाला, तसेच इतरही खूप सारे बंगले त्या ठिकाणी आहेत. आणि ज्या ठिकाणी राज्यपालांचं निवासस्थान आहे त्या राजभवनाला आता आपण भेट देणार आहोत. आणि आता मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर आणि इकडून टॅक्सी पकडून आम्ही मलबार हिलला जाणार आहोत. चल.
तरी सकाळचं एवढं चालून जातं. 9च्या नंतरच ते फाईन मारतात एवढं.
टॅक्सीवाले काका मराठीच निघाले. त्यांच्यासोबत गप्पा मारत आम्ही राजभवनच्या दिशेने निघालोय. CSMT स्थानकाच्या मागच्या रस्त्याने काळबादेवीच्या दिशेने येऊन मरीन लाईन्सच्या पुलावर आलो. पूल पार करून मरीन ड्राईव्ह परिसरात आलो. सध्या येथे कोस्टल रोडचं काम सुरू आहे. मुंबईच्या मोकळ्या रस्त्यावरून गाडी निघाली आहे. पहाट असल्याने ट्रॅफिकच मिळाली नाही. आता गिरगाव चौपाटीपाशी पोहोचलो. चौपाटीपासून डावीकडे वरच्या बाजूला मलबार हिलच्या दिशेने निघालोय.
रस्ता तसा मोकळाच असल्याने CSMT स्थानकापासून साधारण 8 ते 10 मिनिटांनी मलबार हिलच्या शेवटच्या टोकाला म्हणजेच राजभवन बाहेर पोहोचलो. दिलेल्या वेळेच्या आधीच म्हणजेच 5:30लाच आम्ही राजभवन बाहेर पोहोचलो. प्रवेशद्वारावर मधोमध भारताचं गौरवशाली राजचिन्ह पाहू शकतो. तसेच ठळक अक्षरात महाराष्ट्र राजभवन लिहिलंय. बाजूच्या कॅबिनमधून आम्हाला ओळखपत्रासोबतच सुरक्षा तपासणी करून आत सोडण्यात आलं. 6ला 5 कमी असतानाच आम्हाला आत प्रवेश देण्यात आला. प्रवेशद्वारालगतच फ्रेश किंवा वॉशरूमला जायचं असेल तर 10 मिनिटांची वेळ देण्यात आलेली, कारण नंतर 2 ते 2.5 तास फिरायचं असल्याने गैरसोय टाळण्यासाठी. फ्रेश होऊन मग 6:15 वाजता आम्ही राजभवनच्या दिशेने निघालो. या मोकळ्या रस्त्याने थोडं पुढे आल्यावर उजव्या बाजूला प्रशस्त हिरवीगार जागा दिसली. तिथेच हेलिपॅड आहे. उजाडल्यावर परतीच्या वेळी तुम्हाला ते नक्की दाखवतो. 6च्या वेळेच्या 15 मिनिटांनंतर आल्यावर आत प्रवेश दिला जात नाही, त्यामुळे तुम्ही कधी आलात तर 6पर्यंत पोहोचा. आमच्यासोबतच त्यांचा एक लोकल गाईडसुद्धा आहे, जो आम्हाला संपूर्ण राजभवनची सफर घडवणार आहे. थोडं चालत आल्यावर एका मोकळ्या सर्कलपाशी पोहोचलो. तिकडेच डाव्या बाजूला असं म्हणतात राष्ट्रध्वज फडकतोय. झेंड्याच्या डाव्या बाजूने मग बंकरकडे जाणाऱ्या रस्त्याला निघालो. पुढे आल्यावर काही पायऱ्या उतरून चालतोय. आमच्यासोबतच आणखी 15 ते 20 पर्यटक राजभवनची सफर करायला आलेत. पुढे डावीकडे सनराईज पॉइंटला आलोय. समोरच दिव्यांनी झळकलेला मरीन ड्राईव्हचा परिसर दिसतोय. समुद्राच्या लाटांचा आणि पक्ष्यांचा आवाज सर्वत्र घुमतोय. खूपच शांत वातावरण इथलं आहे. थोडं पुढे आल्यावर शंकराची ध्यानस्थ मूर्ती व त्यासमोर नंदी आहे. त्या बाजूलाच प्राचीन मंदिर आहे, ते सुद्धा थोड्याच वेळात पाहणार आहोत. उजाडण्याच्या आधी बंकर पाहायचं असल्याने थोडं घाई करतच बंकरकडे निघालोय. मंदिरापासून काही पावलं चालत आल्यावर आम्ही बंकरपाशी पोहोचलो. एका जेलच्या आकाराच्या लोखंडी गेटमधून आम्ही आत प्रवेश केला. प्रवेश केल्यावर सुरुवातीला लढाईला निघालेल्या जवानाचं शिल्प आहे. हा बंकर हल्लीच 2016ला संशोधनात मिळाला. त्यावेळी याची बातमीसुद्धा झालेली. त्यावेळेचे राज्यपाल श्री विद्यासागर राव हे येथे वॉक करत आले तेव्हा त्यांना इथे एक भिंत दिसली. त्यांनी ती भिंत तोडायला लावली तेव्हा त्यांना ही 150 मीटर बंकर मिळाली. बंकरच्या भिंतींवर स्वातंत्र्यपूर्व काळ, भारताचा, महाराष्ट्राचा, मुंबईचा इतिहास, स्वातंत्र्य सैनिक आणखी बरीच माहिती चित्र व लिखित स्वरूपात पाहायला मिळते. तुम्हाला एखादी माहिती सविस्तर पाहायची किंवा वाचायची असल्यास व्हिडिओ पॉज करून नक्की पहा. भिंतीवर मुंबईचे काही जुने फोटोसुद्धा उपलब्ध आहेत.
स्वतंत्र भारतापासून ते आजपर्यंत ही वास्तू माननीय राज्यपालांचं निवासस्थान राहिलेली आहे. त्याही आधी 1885 पासून ते 1947 पर्यंत शेवटचे 16 ब्रिटिश गव्हर्नर यांनी देखील येथे वास्तव्य केलेलं. 1885च्या आधी परळला KM हॉस्पिटलच्या बाजूला सध्याचं जे हाफकिन इन्स्टिट्यूट आहे तेथे ब्रिटिश गव्हर्नरचं निवासस्थान होतं. 9 जानेवारी 1915 रोजी महात्मा गांधी जेव्हा दक्षिण आफ्रिकेमधून आलेले तेव्हा तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर लॉर्ड विलिंग्टन, ज्यांच्या नावाने मुंबईत विलिंग्टन क्लब आहे, त्यांची आणि गांधीजींची भेट 14 जानेवारी 1915 रोजी येथेच झालेली. येथील प्रत्येक वास्तू ब्रिटिशांच्या वेगवेगळ्या कार्यकाळात बनलेली. आजच्या घडीला अशी वास्तू आडव्या भागात मुंबईत उभी करणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यावेळी परळ ही मुंबईची सीमा होती, तेव्हा गव्हर्नर घोडागाडीमधून फोर्ट भागात येत असत. 1838 नंतर परळला बऱ्याच टेक्स्टाईल मिल आल्या, लोकसंख्या झपाट्याने वाढली. त्यानंतरही 10 गव्हर्नर येथे होऊन गेले. पुण्याचं फर्ग्युसन कॉलेज ज्यांच्या नावाने आहे ते जेम्स फर्ग्युसन यांच्या पत्नीचं निधन कॉलरामुळे परळच्या त्याच घरात झालेलं. त्यानंतर 30 मार्च 1885 रोजी नवीन गव्हर्नर लॉर्ड रे, ज्यांच्या नावाने रे रोड आहे, ते मलबार हिलला स्थलांतरित झाले आणि त्यानंतर आज स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा हे गव्हर्नरचं निवासस्थान राहिलेलं आहे. गेल्या 139 वर्षांमध्ये British governor, Indian governors of Bombay आणि गव्हर्नर्स ऑफ महाराष्ट्र असा या वास्तूचा प्रवास राहिला आहे. 1885च्या आधी या जागी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ब्रिटिश गव्हर्नर राहायला यायचे. त्यांच्यासाठी ही जागा म्हणजे तेव्हाचं मुंबईतलं महाबळेश्वर. ब्रिटिश काळात होऊन गेलेले काही गव्हर्नर ज्यांच्या नावाने आजही शहरात किंवा देशात काही वास्तू आहेत, त्यातील काही ओळखीची नावं Robert Grant, John Elphinstone, James Cernach, George Arthur, James Fergusson, Evan Nepean, Lord Sandhurst, Lord Lamington, Lord Sydenham Clarke, Lord Willingdon, Lord Brabourne, Lord Reay. या ठिकाणी डाव्या बाजूला अंदमानचं सेल्युलर जेल दाखवलंय. तिथल्या सावरकरांना दिलेल्या काही शिक्षेच्या प्रतिकृती ठेवल्या आहेत.
इकडून डाव्या बाजूला आल्यावर काहीशा उंचीवर आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. महाराजांना कुठेही पाहिलं तरी अभिमानाने ऊर भरून येतोच. त्यातही या पवित्र जागी पाहून अंगावर शहारे आले. हेनरी ऑक्झिंटन, जो शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी रायगडावर उपस्थित होता, तेही त्या काळी मुंबईचे गव्हर्नर राहिलेत. महाराजांचा आशीर्वाद घेऊन मग पुढे निघालो. माझ्यासोबत आलेले आता बरेच पुढे निघून गेलेत, त्यामुळे त्यांना गाठण्यासाठी भरभर चालतोय. भारताची इतकी गौरवशाली ऐतिहासिक माहिती पाहून मी भावूक झालो. खरंच या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी तसेच महाराष्ट्रासाठी बलिदान दिल्याने आपण हे आनंदाचे क्षण आज जगतोय. आता बंकरच्या शेवटी आलोय. या ठिकाणच्या फलकावर राजभवनचा एरियल फोटो व थोडक्यात माहिती दिली आहे. हे बंकरच्या बाजूच्या देवीचं प्राचीन मंदिर, जिथे आपण थोड्याच वेळात जाणार आहोत. बाजूलाच राजभवनाचे काही फोटो व महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची काही माहिती आहे. या हॉलमध्ये आत्तापर्यंत झालेल्या राज्यपालांचे फोटो लावलेत. स्वतंत्र भारतात मूळचे पंजाबचे राजा महाराज सिंग हे मुंबईचे पहिले राज्यपाल होते. महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. पहिले येथे यायला रस्ता नव्हता. येथे यायला हँगिंग गार्डनपासून चढून यावं लागायचं व तिकडून चालत यावं लागायचं. नंतर 1828 साली या भागाला रस्त्याने जोडण्यात आलं. त्यानंतर 1885 साली जेव्हा पहिले गव्हर्नर येथे आले तेव्हापासून या जागेचं महत्त्व आणखी वाढलं. पुढे आल्यावर महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे.
तिकडून मग या चढणीवरून बंकरच्या दुसऱ्या टोकाला निघालो. खरं तर हे बंकरचं मुख्य प्रवेश राज्यपालांच्या बंगल्यालगतच हे आहे आणि जिकडून आपण प्रवेश केलेला तिकडून बाहेर पडता येतं. आता आलेल्याच रस्त्याने पुन्हा बंकरच्या बाहेर पडायला निघालो. बंकरमधून बाहेर पडून पुन्हा आलेल्या रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. आता मंदिरापाशी आलोय. आतमधून आता आपण दर्शन घेऊया. मंदिर आवारात प्रवेश केल्यावर डाव्या हाताला दुर्गादेवीची प्रसन्न मूर्ती आहे. मधल्या गाभाऱ्यात पुरातन मूर्त्या आहेत. त्याच्या उजव्या हाताला कमळावर बसलेली महालक्ष्मीची मूर्ती आहे. बाजूला शंकराची पिंड आहे. पिंडीच्या मागे हनुमंताची मूर्ती आहे. पिंडीसमोर नंदी आहे. त्या बाजूलाच राम, लक्ष्मण आणि सीतांसोबतच हनुमंतांचं मंदिर आहे. मंदिर, परिसर, खांब मंद दिव्यांच्या प्रकाशाने आकर्षक वाटतायत. मंदिराच्या डाव्या बाजूला काही पायऱ्या चढून वर निघालो. इकडे सुद्धा एक पुरातन मंदिर आहे. या देवीला श्री गुंडी देवी माता, सागर माता तसेच सकाळी देवी या नावाने सुद्धा ओळखतात. ही देवी साधारण 300 वर्षांआधी येथे स्थापन करण्यात आली असं म्हणतात. स्थानिक कोळी लोकांची ही देवी. त्या काळी कोळी लोक समुद्रातून येथे येऊन या देवीची पूजा अर्चा करत असत. परंतु या वास्तूच्या उभारणीनंतर आता त्यांना येथे येण्यास मनाई केलेली आहे. वर्षातून एकदा म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या पहिल्या मंगळवारी या देवीची यात्रा भरते. त्यावेळी मुंबईतील सर्व कोळी बांधव तसेच सामान्य नागरिकांना येथे प्रवेश दिला जातो. मंदिराजवळ येईपर्यंत थोडं थोडं उजाडू लागलंय. मुख्य मंदिराच्या बाजूला शंकराच्या मूर्तीमागे शंख आहे. शंकर मूर्तीच्या खाली आणखी एक छोटीशी पिंड आहे.
मंदिराच्या थोडं पुढे आल्यावर उजव्या बाजूला वळालो. एका लोखंडी प्रवेशद्वारामधून प्रवेश केला व बरोबर समोर समुद्राचं दर्शन घडलं. उंचावरून उजाडत्या मुंबईचं दर्शन घडलं. समोरच असं म्हणतात उजाडत्या सूर्याच्या विविध छटा असं म्हणतात पसरल्या आहेत. मरीन ड्राईव्हच्या किनारी जसे दगड आहेत तसेच दगड आपण इथेही पाहू शकतो. त्या लोखंडी पायऱ्या उतरून खाली येऊ लागलो. पुढे सूर्य अर्घ्य पॉईंट जवळ आलो. तिथे आधी सूर्याला अर्घ्य देणाऱ्या हाताचं शिल्प होतं, परंतु पावसाळ्यात ते शिल्प वाहून गेलं. मी सजेस्ट करेल की इकडे डिसेंबर नंतरच या, कारण थंडीच्या दिवसांमध्ये सूर्योदय लवकर होत नाही. कधी कधी तर खराब वातावरणामुळे त्यावेळी सूर्य 9 नंतर सुद्धा उगवतो. उन्हाळा सर्वात बेस्ट, कारण तेव्हा उजाडतंही लवकर आणि सूर्योदय सुद्धा लवकर होतो. त्या पॉईंटपाशी थोडं थांबून मग सनराईज पॉईंटपाशी आलो. या पायऱ्या चढून मग थोड्या उंचावरच इथलं खास आकर्षण असणाऱ्या सनराईज पॉईंटपाशी आलो. या ठिकाणी पर्यटकांना बसून सूर्योदयाचा आनंद घेण्यासाठी बाकडे देखील बसवलेत. इकडे येईपर्यंत सूर्योदयाची वेळ जवळ आली आहे. काळोख सरून आता आकाश हळूहळू स्वच्छ दिसतंय. सूर्योदयापूर्वी क्षितिजावर नानाविध रंगांच्या छटा पसरल्या आहेत. डावीकडे गिरगाव चौपाटी व त्या बाजूने वळसा घालून मग समोरच मरीन ड्राईव्हचा परिसर. आता हळूहळू 7:30 वाजायला आलेत. समोरच सूर्यनारायणाचं दर्शन घडतंय. वातावरण खूपच शांत व प्रसन्न झालंय. मुंबईमध्ये अशा जागा आता सापडणं दुर्मिळच. इकडून समोर पाहिल्यावर एखादं तैलचित्र पाहत असल्याचा भास होतोय. सूर्याची कोवळी किरणं समुद्राच्या पाण्यात पडलीयेत. इकडून बरोबर समोर एअर इंडियाची इमारत दिसते. सूर्योदयाने सृष्टीचं रूपच पालटून गेलं. सूर्योदयावेळी पर्यटक सुद्धा मोबाईलमध्ये ते दृश्य टिपतायत. इतक्या निसर्गरम्य ठिकाणी समुद्रासोबतच सूर्योदयाचा क्षण नजरेत टिपायला मिळण्याचं भाग्य मला लाभलं. या ठिकाणी आयुष्यात कधी येणं होईल याचा विचार देखील मी केला नव्हता. इकडच्या बाकड्यावर थोडा वेळ प्रशस्त बसून सूर्योदयाचा आनंद लुटू लागलो.
बऱ्याच जणांना हे माहीत नाहीये की सामान्य नागरिकांना या ठिकाणी सूर्योदयावेळी प्रवेश दिला जातो. दररोज लिमिटेड लोकांनाच येथे प्रवेश दिला जातो. त्याचा आगाऊ बुकिंग ऑनलाईन पद्धतीने करावं लागतं. सीट्स लवकरच फुल होत असल्याने महिनाभर तरी आधीच त्याचं बुकिंग करावं लागतं. गुगलवर जाऊन rajbhavan visit booking search मारलं की हे पेज ओपन होईल. त्या पेजवर सर्वात खाली click here for online booking यावर क्लिक करा. त्यामध्ये ईमेल ID टाकल्यावर मेलवर आपल्याला एक OTP येईल. OTP टाकल्यावर हा पेज ओपन होईल. त्यावर दिलेली माहिती आपल्याला भरावी लागते. आपल्याला कोणत्या दिवशी यायचं हे सिलेक्ट करायचं, सोबतच किती जण आहेत ते टाकायचं. त्यानंतर आपली वैयक्तिक माहिती भरायची. पुढे गव्हर्नमेंट ID proof आणि आपला एक फोटो दिलेल्या साईजमध्ये अपलोड करायचा. त्यानंतर पेमेंट प्रोसेसचं ऑप्शन येणार. पेमेंट केल्यानंतर आपलं बुकिंग कन्फर्म होतं. प्रत्येकी 150 रुपये चार्जेस आहेत. इकडे येताना आपला आणि आपल्यासोबत आलेल्या सर्वांचं ओरिजिनल गव्हर्नमेंट ID proof व्हेरिफिकेशनसाठी आणणं कंपल्सरी आहे. सूर्योदय पाहून मग पुन्हा परतीच्या वाटेला निघालो. सनराईज पॉईंटपासून चालत पुन्हा त्या मोठ्या सर्कलपाशी आलो. सर्कलपासून मग डावीकडे निघालो, जिथे काही प्रशस्त वास्तू दिसतायत. गेटपर्यंतच आम्हाला प्रवेश दिला गेला. सुरक्षेच्या कारणास्तव आत जाण्यास मनाई आहे. डावीकडे जी वास्तू दिसते ती जलविहार बँक्वेट हॉल आहे, तर उजवीकडे जी वास्तू दिसते ते दरबार हॉल. दरबार हॉल आपण बऱ्याच वेळा टीव्हीमधून मंत्र्यांच्या शपथविधीच्या वेळी पाहिलंच असणार. गेल्या काही महिन्यांपर्यंत या टूरमध्ये दरबार हॉल व बँक्वेट हॉलसुद्धा असायचं, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव आता तिथे सामान्य नागरिकांना प्रवेश देणं बंद केलंय. त्याही पुढे जाऊन मग राज्यपालांचं मुख्य निवासस्थान आहे. तिकडून मग परतीच्या रस्त्याला डाव्या बाजूला अटल उद्यान आहे. समुद्राला लागूनच हे उद्यान आहे. उद्यानात प्रवेश करून मग समुद्र पाहायला निघालो. उद्यानात विविध प्रकारची झाडं, झुडपं, गवत, चालण्यासाठीचा प्रशस्त रस्ता, बसायला बाकडे आहेत. इथे बसून सुद्धा आपण आरामात समुद्र पाहू शकतो. उजव्या बाजूला वाळकेश्वर मंदिराच्या मागची बाजू आहे. संध्याकाळी होणारा सूर्यास्त येथून पाहायला मिळणं हे देखील मोठं सुखच. दरबार हॉलच्या मागची बाजू सर्वत्र शांतताच अनुभवायला मिळते. लाटा, वारा आणि पक्षी यांचा आवाज सोडून बाकी सर्व आवाज इथे वर्ज्य आहेत की काय असं वाटतंय.
उद्यानामधून निघून मग पुन्हा जिकडे झेंडा लावलाय त्या ठिकाणी निघालो. उजाडल्यावर या ठिकाणच्या रस्त्यावर मोर स्वच्छंदपणे पिसारा फुलवून फिरत असतात. काही पायऱ्या चढून त्या भागात प्रवेश करता येतं. प्रवेशद्वारावर दोन सिंहांच्या प्रतिकृती आहेत. प्रवेश केल्यावर मधोमध झेंड्याचा भला मोठा जाडजूड लोखंडी खांब आहे. त्यावर आपल्या भारत देशाचा राष्ट्रध्वज अभिमानाने फडकतोय. झेंडा फडकताना वाऱ्यामुळे त्याच्या फडकण्याचा आवाज स्पष्टपणे कानी ऐकू येतोय. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची शिला लावलेली आहे. याच ठिकाणी भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांना 1 मे 1960 साली रात्री ठीक 12 वाजता महाराष्ट्र राज्याच्या नकाशाचे अनावरण केले. हा गौरवशाली इतिहास ज्याच्या साक्षीने घडला त्या वास्तूत माझे पाय लागले हे माझं अहोभाग्य. तिथे सुद्धा एक छोटंसं उद्यान व बसायला कट्टे आहेत. इकडच्या कट्ट्यावर आम्ही सर्वजण थोडा वेळ बसलो तेव्हा राजभवनातील एक ऑफिसर आले व 15 ते 20 मिनिटे त्यांनी आम्हाला राजभवनाचा, ब्रिटिश मुंबई प्रांताचा, स्वातंत्र्यानंतरच्या महाराष्ट्राचा वगैरे इतिहास थोडक्यात सांगितला. राजभवनाच्या ब्रिटिश काळापासूनची जी माहिती तुम्हाला मगाशी ऐकवलेली ती यांनीच आम्हाला 15 ते 20 मिनिटांत सांगितलेली. 1969 साली येथे चंद्रावर ज्यांनी पहिलं पाऊल टाकलेलं ते नील आर्मस्ट्रॉंग, त्यांचे साथीदार मायकल कॉलिन्स, बज आल्ड्रिन हे देखील येथे आलेले. 2011 साली भारताने क्रिकेट विश्वचषक जिंकलेला तो संघ देखील येथे आलेला. 2000 साली रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं रिसेप्शन देखील येथे झालेलं. असेच बरेच जगभरातील नावाजलेले व्यक्ती या वास्तूत येऊन गेलेत. भारताचे सर्व राष्ट्रपती, पंतप्रधान जेव्हा केव्हा मुंबईला असतात तेव्हा तेव्हा ते येथे वास्तव्य करतात. अशा जागा याआधी फक्त चित्रपटांत पाहिल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्या मला पाहण्याचं भाग्य लाभलं. गेल्या वर्षभरापासून मी येथे यायचा विचार करतोय, पण फायनली तो योग आज जुळून आला. राजभवन हे पर्यटकांसाठी पावसाळ्याच्या 4 महिन्यांमध्ये बंद असतं. राष्ट्रगीत म्हणून आम्ही 8:30 वाजता पुन्हा परतीच्या वाटेला निघालो. उजाडण्याआधी सांगितल्याप्रमाणे इथला गार्डन परिसर व हेलिपॅडची जागा आता पहा.
तर मित्रांनो, या भागात आपण राज्यपालांचं निवासस्थान असणारं राजभवन पाहिलं. त्या राजभवनातल्या खूप साऱ्या गोष्टी म्हणजे जसं की बंकर हॉल, परत पुरातन मंदिर आणि इतिहासाशी निगडीत काही माहिती जाणून घेतली. सोबतच तिथून दिसणारा सूर्योदयाचा व्ह्यू आपण पाहिला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला तर मग आता पुन्हा भेटू मुंबईतल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
पुढील भागात आपण याच परिसरातील बाणगंगा तलाव तसेच वाळुकेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तसेच त्या परिसरातील इतरही मंदिरं पाहणार आहोत.